नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या लोकप्रिय कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आले. या कार्यक्रमात काही जुन्या कलाकारांसह नवीन कलाकार सुद्धा पाहायला मिळतात. जुन्यामध्ये कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे आणि श्रेया बुगडे यांच्यासोबत प्रियदर्शन जाधव आणि गौरव मोरे हे कलाकार सुद्धा दिसत आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेता अभिजित खांडकेकर करताना दिसतोय. याच कार्यक्रमात आता शिवा या लोकप्रिय मालिकेतील एक अभिनेता झळकणार आहे. तर नुकताच झी मराठीवरील शिवा या मालिकेने निरोप घेतला. मालिकेतील शिवा आणि आशू या कलाकारांसोबतच मालिकेतील सर्वच कलाकार हे घराघरातील लोकप्रिय झाले. शिवा मालिकेतील पाना गँग तुम्हाला आठवतच असतील. पाना गँगचा सदस्य डिप्पर ही भूमिका अभिनेता गौरव काळुस्ते याने साकारली होती. शिवाचा खास आणि जवळचा मित्र म्हणून डिप्परची ओळख निर्माण झाली होती. अभिनेता या मालिकेतून घराघरातील लोकप्रिय झाला. आता शिवा मालिकेने निरोप घेतल्यानंतर हा अभिनेता चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या कार्यक्रमाबद्दल बोलताना तो म्हणाला की, माझ्या आई वडिलांना चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम खूपच आवडतो. मी माझ्या कॉलेजच्या काळात फक्त हेच बघत होतो. आमच्या घरी चला हवा येऊ द्या इतकं बघितलं जायचं की जवळपास सगळे एपिसोड आम्ही चाळून काढले आहेत. निलेश साबळे सरांपासून जी त्यामधील सगळी मोठी मंडळी आहेत त्यांना बघूनच जी प्रेरणा मिळाली त्यातूनच आता त्यांच्यासारखं थोडंफार काम करण्याचा प्रयत्न करतोय. पुढे अभिनेता म्हणाला, श्रेयाताई, गौरव मोरे, भरत सर, कुशलदादा, प्रियदर्शन सर ही सगळी मंडळी मेंटॉर म्हणून काम करतात. पहिल्या दिवशी ही सगळी मंडळी आमच्याबरोबर बसली होती. खूप वर्षापासूनचे मित्र असतो तसे ते आमच्याशी गप्पा मारत होते. त्यांनी कुठल्याच नटाला असं दाखवलं नाही की आम्ही कित्येक वर्षे इथे काम करतोय, तुम्ही आत्ता आलात. ते आमच्याशी खूप चांगले आणि आपुलकीने वागत होते. दरम्यान गौरव कष्टाळू हा कुशल बद्रिकेच्या टीममध्ये असल्याचं पाहायला मिळते. आता शिवा मालिकेनंतर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून गौरव प्रेक्षकांचं मन जिंकण्यास सज्ज झाला आहे. आपल्या चॅनलकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.